नमस्कार मैत्रिणींनो, Vidya Ganbote चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला ही ताटाभोवतीची महिरप कशी बनवायची ते दाखवणार आहे. चला तर मग आपण पाहूया या महिरपीसाठी काय काय साहित्य लागतं इथे. ही महिरप बनवण्यासाठी आपल्याला 5 नंबरचे लाल रंगाचे मोती लागणार आहेत, त्याचप्रमाणे 5 नंबरचे पांढऱ्या रंगाचे मोती लागणार आहेत, दोरा लागणार आहे, 40 नंबरचं तंगूस, सुई घेतलेली आहे, सुईवर मी दोरा ओवून घेतला आहे आणि शेवटी त्याला गाठ मारून घेतलेली आहे. दोरा कापण्यासाठी कात्री घेतलेली आहे. चला तर मैत्रिणींनो, आपण पाहूया ही कशी बनवायची महिरप ते. सुरुवातीला सुईवरती आपण एक पांढरा, दोन लाल, एक पांढरा आणि दोन लाल मोती घ्यायचे आहेत. शेवटच्या मोत्यातनं सुई घालायची आहे आणि सर्व मोत्यातनं फिरवून घ्यायचे आणि परत शेवटच्या मोत्यातनं सुई बाहेर काढून घ्यायची आहे. या शेवटच्या मोत्यातनं सुई आपण बाहेर काढून घेतोय. आपला असा गोल तयार झाला आहे. आता आपण काय करणार आहे, 2 लाल, एक पांढरा आणि 2 लाल मोती ओवून घेणार आहे सुईवरती. सुईवरती 2 लाल, एक पांढरा आणि 2 लाल मोती ओवून घेतलेले आहेत. ज्या मोत्यातनं दोरा बाहेर आला आहे त्याच्यातनं सुई त्याच्या विरुद्ध दिशेने सुई घालायची आहे आणि ज्या मोत्यातनं दोरा बाहेर आला आहे तिथून सुई बाहेर काढून दोरा ओढून घ्यायचा आहे. हे पहा, आपला दुसरा 6चा गोल तयार झाला. आता आपण परत या पांढऱ्या मोत्यातनं सुई बाहेर काढणार आहे. या पांढऱ्या मोत्यातनं सुई बाहेर काढायची आहे. परत सुईवरती 2 लाल, एक पांढरा आणि 2 लाल मोती ओवून घ्यायचे आहे. सुईवरती 2 पांढरा, सॉरी, सुईवरती 2 लाल, एक पांढरा आणि 2 लाल मोती ओवून घेतलेले आहेत. ज्या मोत्यातनं दोरा बाहेर आला आहे त्याच्या अपोजिट साईडनी सुई घालायची आहे आणि ज्या मोत्यातनं दोरा बाहेर आला आहे तिथून सुई बाहेर काढायची. हे पहा, आपला आता तिसरा राऊंड तयार झाला आहे. असेच आपल्याला 66 गोल करायचे आहेत. 1 2 3 झालेत, 66 म्हणजे 66 गोल करायचे आहेत. आता आपले 3 झालेले आहेत. आता आपल्याला अजून 63 गोल करून घ्यायचे आहेत. हे तुम्हीही करून घ्या, मीही करून घेते, मग दाखवते कसे करायचे. असेच करायचे आहे. तिथे या पांढऱ्या मोत्यात यायचं आहे, 2 लाल मोती घ्यायचे आहेत, एक पांढरा मोती घ्यायचा आहे, 2 लाल मोती घ्यायचे, परत फिरवून पांढऱ्या मोत्यात यायचं आहे. असे आपल्याला टोटल 66 राऊंड तयार करायचे. हे पहा, म्हणजे 66 राऊंड पूर्ण झालेले आहेत.
आता आपण काय करायचं आहे, आता आपण या मोत्यातनं जायचं आहे आणि या मोत्यातनं सुई बाहेर काढायची आहे. दोऱ्यामध्ये आपण एक लाल, 2 पांढरे, एक लाल, 2 पांढरे आणि 4 लाल मोती घ्यायचे आहेत. मग हे जे आपले शेवटचे 4 मोती आहेत त्यातल्या या मोत्यामध्ये, लाल मोत्यामध्ये सुई घालायची आहे आणि दोरा ओढून घट्ट करून घ्यायचा आहे, जेणेकरून इथे हे असं फूल तयार होतं. हे पहा, सुईमध्ये 2 पांढरे, एक लाल आणि 2 पांढरे मोती घेतलेले आहेत. आता आपण काय करायचं, हा वरचा जो शेवटचा लाल मोती आहे या मोत्यातनं सुई घालायची आहे आणि या 2 मोत्यातनं सुई घालायची आहे आणि या पुढच्या पांढऱ्या मोत्याच्या खालून या 2 मोत्याकडनं सुई बाहेर काढून घ्यायची आहे. सुईवरती एक लाल आणि 2 पांढरे मोती घेतलेले आहेत. आणि आता आपण काय करायचं आहे, हा जो लाल मोती आहे त्याच्यामध्ये वरनं खालच्या दिशेने सुई घालायची आणि सुई ओढून घ्यायची आहे. हे पहा, आता सुईवरती आपण 2 पांढरे आणि 4 लाल मोती घेणार आहे. सुईवरती 2 पांढरे आणि 4 लाल मोती घेतलेले आहेत. तर काय करायचं आहे, हे जे 4 मोती आहेत त्यातला शेवटचा मोती आहे त्यातनं सुई घालायची आणि दोरा ओढून घ्यायचा आहे. हे पहा, हे 3 मोती असे खाली धरायचे आहेत आणि दोरा घट्ट ओढून घ्यायचा आहे. असं 4चं एक फूल तयार होईल. सुईवरती 2 पांढरे, एक लाल आणि 2 पांढरे मोती घेतलेले आहेत. तर हा जो वरचा लाल मोती आहे त्यातनं सुई घालायची आहे आणि त्याच्या पुढच्या 2 लाल मोत्यातनं सुई बाहेर काढून घ्यायची, म्हणजे या पांढऱ्या मोत्याच्या खालून आपली सुई बाहेर आली पाहिजे. सुईवरती एक लाल आणि 2 पांढरे मोती घालून घेतलेले आहेत. तर आपण काय करायचं आहे, हा जो लाल मोती आहे त्यातनं वरच्या बाजूने सुई घालायची आणि अशी खाली ओढून घ्यायची. दोरा घट्ट ओढून घ्या आणि असं सुई घालताना थोडंसं लूज होतं. हे पहा, आता दोऱ्यामध्ये आपल्याला 2 पांढरे, 2 पांढरे, 1 लाल, 2 पांढरे, 1 लाल, 2 पांढरे आणि 4 लाल मोती घालून घ्यायचे. आता ह्या 4 मोत्यातला सगळ्यात खालचा मोती आहे तो असा पकडायचा आहे, त्यातनं अशी ही सुई घालायची आहे आणि दोरा ओढून घ्यायचा आहे. हे असे 3 मोती खाली धरायचे, दोरा ओढून घ्यायचा आहे. हे पहा, हे असे 4 मोत्याचे एक फूल तयार होतं. हे पहा, आपल्या इथपर्यंत करून झालं आहे. आपण आता सुईवरती 2 पांढरे, 1 लाल आणि 2 पांढरे मोती घेतलेले आहेत. हे पहा, आणि आता आपण काय करायचं आहे, हा जो मोती आहे या मोत्यातनं खालच्या बाजूने सुई वरच्या दिशेने ओढून घ्यायची. आता आपण सुईवरती 2 पांढरे, 1 लाल आणि 2 पांढरे मोती घालून घेऊया. हे पहा, आपण सुईवरती 2 पांढरे, 1 लाल आणि 2 पांढरे मोती घालून घेतले. आता आपण काय करायचं आहे, हा जो लाल मोती आहे यातनं सुई घालायची वरच्या दिशेने आणि ओढून घ्यायचे. आणि आपण आता या पुढच्या 2 मोत्यातनं सुई बाहेर काढून घ्यायची. सुईवरती 1 लाल आणि 2 पांढरे मोती घेतलेले आहेत आणि हा जो लाल मोती आहे त्यातनं वरच्या दिशेने खाली सुई घालायची आणि दोरा ओढून घ्यायचा आहे. आता आपण सुईवरती 2 पांढरे आणि 3 लाल मोती घालून घेतलेले आहेत. हा जो लाल मोती आहे ह्यातला त्याच्यातनं आपण ही सुई घालून खालच्या बाजूने बाहेर काढून घेणार आहे. दोऱ्यामध्ये आपण 3 लाल, 2 पांढरे, 1 लाल, 2 पांढरे आणि 4 लाल मोती ओवून घेतलेत. आणि आता काय करायचं आहे, हा जो मोती आहे हा असा हातात धरायचा आहे आणि त्याला खालच्या दिशेने सुई वरच्या दिशेने ओढून घ्यायची आहे. सुईवरती 2 पांढरे आणि 3 लाल मोती घेतलेले आहेत. आणि आता आपण काय करणार आहे, हा जो मोती आहे लाल मोती त्याच्यातनं खालच्या बाजूने सुई अशी वरच्या दिशेने काढून घेणार आहे आणि दोरा ओढून घेणार आहे. सुईवरती 5 लाल मोती घेतलेले आहेत. या मोत्यातनं सुई घालायची आहे, वरच्या दिशेने सुई काढून दोरा ओढून घ्यायचा आहे.
दोऱ्यामध्ये 3 लाल आणि 2 पांढरे मोती घेतलेले आहेत आणि आता हा जो मोती आहे लाल रंगाचा त्याच्यातनं सुई वरच्या दिशेने घालायची आहे आणि बाहेर काढून घ्यायचे. आता आपण काय करणार आहे, या पुढच्या मोत्यातनं सुई बाहेर काढणार आहे. सुईवरती एक लाल आणि 2 पांढरे मोती घेतलेले आहेत. लाल मोत्यातनं सुई घालायचे, खालच्या दिशेने ओढून घ्यायचे. सुईवर 5 लाल मोती घेतलेले आहेत. हे जे 5 मोती आहेत त्यातल्या मधल्या मोत्यातनं सुई घालायचे आणि दोरा ओढून घ्यायचा. सुईवर परत 5 मोती घेतलेले आहेत लाल. या लाल मोत्यातनं सुई घालायचे आणि दोरा सुई खाली घेऊन दोरा ओढून घ्यायचा आहे. दोऱ्यामध्ये 3 लाल, 2 पांढरे, 1 लाल, 2 पांढरे आणि 4 लाल मोती घेतलेले आहेत. हा चौथा लाल मोती आहे, त्यातनं खालच्या बाजूने सुई घालायची आणि दोरा ओढून घ्यायचा आहे, जेणेकरून खाली एक फूल तयार होईल. हे पहा याप्रमाणे सुईवरती 2 पांढरे आणि 3 लाल मोती घेतलेले आहेत आणि हा जो लाल मोती आहे या मोत्यातनं सुई घालायचे, दोरा सुईवरच्या बाजूने घ्यायचे आणि दोरा ओढून घ्यायचे. सुईवरती 5 लाल मोती घेतलेले आहेत. याच्या मधल्या मोत्यातनं खालच्या बाजूने सुई घालायचे आणि दोरा ओढून घ्यायचा आहे. सुईवरती 5 लाल मोती घेतलेले आहेत. या मोत्यातनं सुई घालायचे, या मधल्या मोत्यातनं आणि वरच्या दिशेने सुई घालून ओढून घ्यायचा आहे दोरा. सुईवरती 3 लाल आणि 2 पांढरे मोती घेतलेले आहेत. आता आपण काय करणार आहे, हा जो लाल मोती आहे त्यातनं सुई घालणार आहे आणि त्याच्या पुढच्या 2 मोत्यातनं सुई बाहेर काढून दोरा ओढून घेणार आहे. वरती 3 लाल मोती घेतलेले आहेत. या मोत्यातनं सुई घालायची आहे, पहिल्या लाल मोत्यातनं वरच्या बाजूनी आणि खालच्या बाजूनी दोरा ओढून घ्यायचा आहे. सुईवरती 5 लाल मोती घेतलेले आहेत. हा जो 5 मोत्यातला मधला मोती आहे त्याच्यामध्ये वरच्या बाजूनी सुई घालायची आहे आणि दोरा ओढून घ्यायचा आहे. सुईवरती 5 लाल मोती घातलेत आणि आता या मोत्यातनं सुई घालायची वरच्या बाजूनी, खालच्या बाजूनी सुई काढून दोरा ओढून घ्यायचा आहे. सुईवरती 5 लाल मोती घेतलेले आहेत. आता हा जो तिसरा मोती आहे त्यातनं वरच्या बाजूने सुई घालायची आणि दोरा ओढून घ्यायचा आहे.
दोऱ्यामध्ये 3 लाल मोती, 2 पांढरे मोती आणि 4 लाल मोती घेतलेले आहेत. आणि आता ह्या 4 मोत्यातला हा जो शेवटचा मोती आहे त्यातनं सुई घालायची आहे आणि दोरा ओढून घ्यायचा आहे. हे पहा याप्रमाणे. आता सुईवरती 2 पांढरे मोती घ्यायचे आहेत. सुईवर 2 पांढरे मोती घेतलेले आहेत. लाल मोत्यातनं सुई घालायची आहे आणि वरच्या दिशेने दोरा ओढून घ्यायचा आहे. सुईवरती 5 लाल मोती घेतलेले आहेत. या लाल मोत्यातनं सुई घालायची आहे वरच्या दिशेने आणि दोरा ओढून घ्यायचा आहे. आता आपल्याला शेवटपर्यंत 5-5 लाल मोतीच घालायचे आहेत. इथे 5 लाल मोती घाला, यामधल्या दोऱ्यातनं मधल्या मोत्यातनं बाहेर काढा, परत 5 मोती घाला, यामधल्या मोत्यातनं बाहेर काढा, परत 5 मोती घाला आणि या लाल मोत्यातनं सुई बाहेर काढून घ्या. तुम्ही करून घ्या, मी करून घेते. सगळीकडे 5-5 लाल मोती घालायचे आहेत. हे पहा, इथपर्यंत माझे 5-5 मोती घालून झालेले आहेत लाल. आता या लाल मोत्यातनं दोरा बाहेर काढलेला आहे. दोरा घट्ट ओढून घ्यायचा आहे आणि आता आपण या पुढच्या 2 लाल मोत्यातनं सुई बाहेर काढायची. सुईवरती 1 लाल आणि 2 पांढरे मोती घेतलेले आहेत. आता आपण काय करायचं आहे, हा जो तिसरा मोती आहे यातनं वरच्या बाजूने सुई घालायची आहे आणि खालच्या बाजूने दोरा ओढून घ्यायचा आहे. सुईवरती 5 लाल मोती घेतलेले आहेत. त्या मोत्यातनं सुई घालायची आहे आणि दोरा ओढून घ्यायचा आहे. 5 लाल मोती घालून घ्यायचे आहेत. इकडे 5 लाल मोती, इथे 5 लाल मोती. तुम्ही 2 वेळा 2 5-5 लाल मोती घालून घ्या, मग मी पुढे सांगते काय करायचं. हे पहा, 2 वेळा माझे 5-5 मोती घालून झाले आहेत. आता आपण काय करायचं आहे, 2 पांढरे मोती आणि 4 लाल मोती घालून घ्यायचे आहेत. सुईवरती 2 पांढरे आणि 4 लाल मोती घालून घेतलेले आहेत. नेहमीप्रमाणे संपूर्ण मोती मागे न्यायचे आहे. या चौथ्या मोत्यातनं हातात धरायचा तो आणि खालच्या बाजूनी वरच्या बाजूनी सुई, खालच्या बाजूनी वरच्या दिशेने सुई बाहेर काढून घ्यायची आहे आणि तो मोती धरून घट्ट दोरा ओढून घ्यायचा आहे, जेणेकरून 4 मोत्यांचा इथे फूल तयार होईल. सुईवरती 2 पांढरे, 1 लाल आणि 2 पांढरे मोती घालून घ्यायचे आहेत आणि हा जो मोती आहे यातनं खालच्या बाजूने सुई वरच्या दिशेने घालून ओढून घ्यायचे.
पहा, आता काय करा, 5 लाल मोती आणि 5 लाल मोती असे 2 वेळा 5 5 लाल मोती, इथे 5 लाल मोती घाला, या मोत्यातनं काढा, 5 लाल मोती घाला, या मोत्यातनं काढा, 2 वेळा घालून घ्या 5 5 मोती. मी दाखवते नंतर पुढे काय करायचं ते. हे पहा, 2 वेळा माझे 5 5 लाल मोती घालून घेतलेले झालेले आहेत. आता आपण काय करणार आहे, 3 लाल मोती आणि 2 पांढरे मोती घालून घेणार आहे सुईवरती. पहा, सुईवरती 3 लाल आणि 2 पांढरे मोती घालून घेतलेले आहेत. आता आपण काय करायचं आहे, हा जो लाल मोती आहे या लाल मोत्यातनं सुई घालायची आहे. नेहमीप्रमाणे पुढच्या 2 मोत्यातनं सुई बाहेर काढून घ्यायची. सुईवरती 1 लाल आणि 2 पांढरे मोती घातलेले आहेत. तर आपण काय करणार आहे, हा जो लाल मोती आहे यातनं वरच्या बाजूने सुई घालायची आणि खालून बाहेर काढून दोरा ओढून घ्यायचा आहे. सुईवरती 5 लाल मोती घेतलेले आहेत. हा जो तिसरा मोती आहे त्यातनं वरच्या बाजूने सुई घालायची आहे आणि खाली दोरा ओढून घ्यायचा आहे. सुईमध्ये 5 लाल मोती घातलेले आहेत. या लाल मोत्यातनं सुई वरच्या बाजूने खाली घालायची आहे आणि दोरा ओढून घ्यायचा आहे. सुईवरती 2 पांढरे आणि 4 लाल मोती घेतलेले आहेत. हा जो शेवटचा चौथा मोती आहे त्यातनं खालनं सुई घालायची आहे आणि तो मोती हातात धरून ओढून घ्यायचा आहे, जेणेकरून इथे एक असं हे फूल तयार होईल. सुईवरती 2 पांढरे, 1 लाल आणि 2 पांढरे मोती घालून घेतलेले आहेत. आता आपण काय करायचं आहे, या मधल्या मोत्यातनं खालच्या दिशेने सुई घालायची आहे आणि आता आपण वरच्या दिशेने ती ओढून घ्यायची आहे. सुईवरती 5 लाल मोती घेतलेले आहेत. या मधल्या मोत्यातनं सुई खालच्या बाजूने घालायची आहे आणि वरच्या दिशेने ओढून घ्यायचे. सुईवरती 2 पांढरे, 1 लाल आणि 2 पांढरे मोती घेतलेले आहेत. तर आपण या लाल मोत्यातनं सुई घालायची आहे आणि पुढच्या मोत्या 2 मोत्यातनं सुई बाहेर काढून घ्यायची. सुईमध्ये 1 लाल आणि 2 पांढरे मोती घेतलेले आहेत. आणि आता हा जो लाल मोती आहे या लाल मोत्यातनं वरच्या बाजूने सुई खालच्या बाजूला घालायची आहे आणि दोरा ओढून घ्यायचा आहे. सुईवरती 2 पांढरे, 1 लाल आणि 2 पांढरे मोती घेतलेले आहेत. आता आपण या मोत्यातनं सुई घालायची आहे, तिसऱ्या मोत्यातनं 1 2 आणि हा तिसरा मोती खालच्या बाजूनी.
आणि दोरा ओढून घ्यायचा आहे. सुईवरती 2 पांढरे आणि 4 लाल मोती घेतलेले आहेत. आता हे सगळे मोती असे खाली न्यायचे आहेत. प्रत्येक वेळेला हे असंच करायचं आहे. मोत्यातनं सुई घालायची आहे, दोरा ओढून घ्यायचा आहे. सुईवरती 2 पांढरे, 1 लाल, 2 पांढरे मोती घेतलेले आहेत. या लाल मोत्यातनं सुई घालायची, वरच्या दिशेने ओढून घ्यायचे. सुईवरती 2 पांढरे, 1 लाल आणि 2 पांढरे मोती घेतलेले आहेत. आणि आता हा जो लाल मोती आहे या लाल मोत्यातनं सुई घालायची आणि दुसऱ्या मोती या 2 मोत्यातनं सुई बाहेर काढून घ्यायची. सुईवरती 1 लाल आणि 2 पांढरे मोती घेतलेले आहेत. या लाल मोत्यातनं सुई खालच्या बाजूने घालायची आणि दोरा ओढून घ्यायचा आहे. सुईवरती 2 पांढरे आणि 4 लाल मोती घेतलेले आहेत. हा जो शेवटचा मोती आहे त्यातनं सुई घालायची खालच्या बाजूने आणि दोरा घट्ट ओढून घ्यायचा. सुईवरती 2 पांढरे, 1 लाल आणि 2 पांढरे मोती घेतलेले आहेत. या मोत्यातनं सुई घालायची आणि पुढच्या 2 मोत्यातनं सुई बाहेर काढून घ्यायची. सुईवरती 1 लाल आणि 2 पांढरे मोती घेतलेले आहेत. या मोत्यातनं सुई घालायची खालच्या बाजूने आणि दोरा ओढून घ्यायचा आहे. सुईवरती 2 पांढरे आणि 4 लाल मोती घेतलेले आहेत. हा शेवटचा मोती असा हातात धरायचा आहे, खालच्या बाजूने सुई घालायची आणि दोरा ओढून घ्यायचा आहे. हे पहा, असं इकडे फूल तयार होते. आता आपण काय करणार आहे, 2 पांढरे, 1 लाल आणि 2 पांढरे मोती घेणार आहे सुईवर. सुईवर 2 पांढरे, 1 लाल आणि 2 पांढरे मोती घेतलेले आहेत. आता आपण काय करणार आहे, या लाल मोत्यातनं सुई घालणार आहे आणि त्याच्या पुढच्या 2 मोत्यातनं सुई काढून दोरा ओढून घेणार आहे. हे पहा, आपले हे एक फूल तयार झाले. असे तुम्हाला 7 फूल करायचे. तुम्ही वाढवू शकतात तुमच्या ताटाच्या मापाप्रमाणे. हे पहा, माझे एक फूल तयार झालेलं आहे. आता तुम्हाला अशी 7 फुलं करायची आहेत. आता इथपर्यंत झालं आहे. आता याच्या पुढे ही जी आपली आहे डिझाईन, या डिझाईनपासनं पुढे 7 फुलं करत राहायची. इथपर्यंत करायचं, परत ही डिझाईन करायची, मग हे डिझाईन करून परत ही 2 फुलं करायची, की परत या डिझाईनपासनं सुरुवात करायची, शेवटी मग ही 2 फुलं करायची. असे तुम्ही 7 त्रिकोण करून घ्या. मी करून घेते, मग दाखवते तुम्हाला माझे कसं झालं आहे ते. हे पहा, माझे 7 त्रिकोण तयार झाले. 1 2 3 4, 5, 6 आणि 7. चला तर मैत्रिणींनो, माझी ताटाभोवतीची रांगोळी, ताटाभोवतीची महिरप पूर्ण झालेली आहे. तुम्हाला ही कशी वाटली महिरप? तुम्ही कोणत्याही कलर कॉम्बिनेशनमध्ये करू शकतात, कारण हा रेड आणि व्हाईट किंवा रेड आणि ग्रीन हा युनिक कलर आहे आणि तो कुठेही मॅच होऊ शकतो. तुम्हाला तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही करा. चला तर मग तुम्हाला हे जर ताटाभोवतीची महिरप आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, व्हिडिओला शेअर करा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर.